आज आपण लाखनगाव या ठिकाणी आलेलो आहोत. महिला देखील कशा उद्योजक बनू शकतात आणि पारंपरिक पद्धतीची शेती सोडून नवीन तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने कशी शेती करू शकतात याचं उदाहरण म्हणजे आपल्याकडे या महिला आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या काय संकल्पना आहे हे सांगून ठेवा.
माझं नाव सरला धनंजय बोराडे आहे. मिस्टर पोलीसमध्ये होते, त्यांना जाऊन 13 ते 14 वर्ष झालेले. तशी मी शेती करते, त्याआधी पण मी शेती करायचे. आता इथे मी वेगळी व्हरायटी लावलेली आहे, शेवंती लावलेली आहे 2 एकर. तिकडं मेघना आहे, ही प्रमिला आहे, पुढे भाग्यश्री आहे. अशा 3 व्हरायटी मी लावलेल्या आहेत.
याचं साधारण तुम्हाला उत्पन्न कसं अपेक्षित आहे?
10 लाखापर्यंत
यायला पाहिजे. बघा, खरं पाहिलं तर महिलांनी पुढे यावं, उद्योजक बनावं अशी सरकारची अपेक्षा असते. आजकाल बरीच ध्येय धोरणं सरकारची महिलांकरता आलेली असतात, त्यातून पुढे येऊन या सगळ्या गोष्टी महिलांनी कराव्यात आणि अशी शेती करावी याचं द्योतक उदाहरण आपल्याला ताईंकडून पाहायला मिळतंय. हा अतिशय छान पद्धतीने अगदी लहान मुलाचं संगोपन करावं तसा त्यांनी हा प्लॉट त्यांचा जपलेला आहे. वेळच्या वेळेला खतपाणी करणं, त्याची निगा राखणं, त्याची खुडणी करणं, तणनाशक फवारणं अशा विविध कामांना स्वतः सामोरं त्यांना जावं लागतं आणि त्या करत असतात. यातूनच आपल्याला महिला सशक्तीकरण कसं व्हावं आणि कशा पद्धतीने होत राहावं याचं एक चांगलं उदाहरण आपल्याला ताईंच्या माध्यमातून इथे पाहायला मिळतंय.